लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शनिवारी रात्री लासलगाव पोलिसांनी रात्रीच्या गस्तीवर असताना दोघा संशयितांना तीन पिस्तूल आणि नऊ जिवंत कारतुसांसह पाठलाग करून ताब्यात घेतलेला आहे. या संदर्भात लासलगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे लासलगाव पोलीस ठाणे हद्दीत विभागीय गस्त दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ हे सरकारी वाहनांना पेट्रोलिंग दरम्यान एका शाईन गाडीवर संशयित इसम जात असताना त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जाऊ लागले. त्यांचा पाठलाग करून त्यांना विंचूर त्रिफुली येथे पोलिसांनी नाकाबंदी करून सदर संशयितास मोटरसायकलसह रात्री ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान त्यांचे नाव विचारले असता अनिकेत कैलास मळेकर आणि नामदेव रामभाऊ ढेबे असे त्यांची नावे सांगण्यात आलेली आहे. हे दोघेही पुण्यातील धायरी परिसरातील रायकर मळा येथील राहणारे आहे. त्यांच्यासोबत असलेली बॅग चेक केली असता त्यात तीन गावठी बनावटीचे कट्टे आणि नऊ जिवंत काडतुसे मिळाले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटी येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडती तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखेलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
दरम्यान या दोघांनाही पोलीस ठाण्यात घेऊन जात त्यांची सखोल चौकशी केली जात आहे. त्यांनी हे कट्टे मध्य प्रदेश राज्यातून उर्मटी येथून पुणे जिल्ह्यात घेऊन जात असल्याची कबुली दिलेली आहे. अझहर कादरी, nashik news, Lasalgaon.